दोन दुचाकींची समोरासमोर धडक, पाच जण जखमी. काळी दौलतखान येथे भरधाव वेगात असलेल्या दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन दुचाकीवरील पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास काळी दौलत खान ते पोखरी मार्गावर घडली. याबाबत प्राप्त माहितीनुसार काळी दौलत ते पोखरी मार्गावर एकता मंगल कार्यालयाजवळ बुधवारी तीन वाजताच्या सुमारास दुचाकी पल्सर क्रमांक एम एच एकोणतीस एक्स चौऱ्याण्णव त्रेपन्न व हिरो होंडा क्रमांक एम एच एकोणतीस डब्ल्यू एकोणचाळीस एकवीस यांची समोरासमोर धडक बसली. या अपघातात दोन्ही दुचाकीवरील पाच जण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती कळताच परिसरातील नागरिक व काळी दौलत खान येथील चौकीतील बीट जमादार अशोक जाधव हे घटनास्थळी दाखल झाले. पाचही जखमींना पुसद येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात कैलास सर्जे वय बेचाळीस वर्ष राहणार मोहदी, गणेश हिरासिंग जाधव वय बेचाळीस वर्ष, सुदर्शन मधुकर पवार वय सोळा वर्ष दोन्ही राहणार वाकण तालुका महागाव हे जखमी झाले असून इतर दोघांची नावे कळू शकली नाही. अपघातातील पाचही जखमींवर पुसद येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे.